नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनामाविषयी माहिती पाहिली आणि सर्वनामामध्ये कोणती सर्वनामं असतात, कोणती फसव्या प्रकारची सर्वनामं असतात. सर्वनाम दिसतं परंतु ते विशेषणाचं काम कसं करत असतं याचाही आपण थोडासा अभ्यास केलेला आहे. परंतु जी काही आपण सर्वनामं फळ्यावर लिहिली होती त्यातली सर्वनामं वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात. मग काही सर्वनामं आहेत ती प्रश्न विचारण्यासाठी वापरले जातात, काही सर्वनामं आहेत ती दाखवण्यासाठी वापरली जातात, काही सर्वनामं स्वतःसाठी वापरली जातात, काही सर्वनामं दुसऱ्यासाठी वापरली जातात, काही सर्वनामं तिसऱ्यासाठी वापरली जातात. असं वेगवेगळ्या प्रकारचं वर्गीकरण आपणाला करता येणं आवश्यक आहे. आता 7वीला शिष्यवृत्ती परीक्षा आहे, 8वीला यावर्षी परीक्षा द्यायची आहे आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा महत्वाचा घटक आहे. पण तुम्ही जर या सर्वनाम या घटकामध्ये वरवर पाहिलं तर खूप सोपा वाटतो, परंतु खोलात जाऊन पाहिलं तर मात्र तो आपले मार्क घालवू शकतो. आणि म्हणून आपण या सर्वनाम या घटकाचा अतिशय सखोल पद्धतीने अभ्यास करणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये सर्वनाम हा घटक न शिकवता मी दोन भागामध्ये शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर सरळ दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहणं अपेक्षित आहे. चला तर मग आज आपण त्या दिवशी शिकलो होतो की एकूण सर्वनाम, एकूण नव्हे तर सर्वनाम ही एकूण किती आहे, किती प्रकारचे आहेत, ती 9 आहेत. मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः. बघा, मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः, तीन तीनचे गट करा. हे 9 सर्वनाम आहेत मुख्य प्रमुख. त्याच्यापासून खूप सारी सर्वनामं बनतात, ती पण आपण बघणार आहोत. आणि सर्वनामाचे प्रकार 6 आहेत, ते आपण याच्यानंतर शिकणार आहोत. तत्पूर्वी सर्वनाम याची थोडीशी उजळणी करूया आणि सर्वनाम ओळखायचं कसं याची छोटीशी ट्रिक्स बघणार आहोत आणि मग आपण प्रकार शिकणार आहोत. की तुम्हाला माहिती आहे नामाऐवजी वापरलं जातं ते सर्वनाम असतं, हे आपण सगळीकडे पाहिलेलं आहे. आपण व्याख्यामध्ये सुद्धा बघतो की स्नेहलच्या म्हणायच्या ऐवजी आपण तिच्या असं म्हणतो, स्नेहलला म्हटलं असलं की तिला असं म्हणतो. म्हणजे नामाऐवजी वापरला जाणारा जो शब्द असतो त्याला आपण सर्वनाम असं म्हणतो. म्हणजे नामाऐवजी वापरला जाणारा शब्द, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द.
म्हणजे सर्वनाम. नामाच्या आधी जेव्हा सर्वनाम येतं, सर्वनाम दिसतं ते, पण नामाच्या आधी येतं, तो मुलगा हुशार, तो मुलगा हुशार आहे. नामाच्या आधी येतं ते सर्वनामाचं काम करत नाही. तो मुलगा, मुलगा हुशार आहे असं आपण म्हटलं जातं, म्हणतो आपण. आपण त्या दिवशी पण सर्वनामाच्या पहिल्या भागामध्ये शिकलेलो आहोत. तर नामाच्या आधी सर्वनाम नसतं, हे लक्षात ठेवा. ते दर्शक विशेषणाचं काम करतं, विशेषणाचं काम करतं. आणि नामाच्या नंतर येतं बघा, गंगा ही पवित्र नदी आहे. आणि गंगा ही नामानंतर येतं, हे इथे सर्वनामाचं काम करतं, ते दर्शक सर्वनाम असतं, गंगा या नदीसाठी वापरलेलं आहे. हे तीन महत्वाचे नियम आहेत. नामाऐवजी वापरला गेलेला पाहिजे, नामाच्या आधी सर्वनाम येत नाही आणि नामाच्या नंतर येतं ते दर्शक सर्वनाम असतं. या तीन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवलं की आता तुम्हाला ओळखणं सोपं जाणार आहे. आता मी इथे काही चिन्ह काढलेली आहेत की याच्याबद्दल काय सांगायचे बघा. मी तू, काही सर्वनाम ही लिंगानुसार बदलतात, काही सर्वनाम ही वचनानुसार बदलतात, काही सर्वनामामध्ये लिंग बदला वचन बदला त्यात काहीही बदल होत नाही, आणि काही सर्वनाम ही लिंगानुसारही बदलतात आणि वचनानुसारही बदलतात. मग त्याचं वर्गीकरण आपण इथं करणार आहोत. तर मी आणि तू, मी स्त्री आहे तरी मी मीच म्हणू शकते, मी इथं पुरुष असतो तरी मीच म्हणू शकलो असतो, तू स्त्रीलाही म्हणू शकतो आणि पुरुषालाही म्हणू शकतो. म्हणून ही सर्वनामं जी आहेत ती लिंगानुसार बदलत नाहीत, लिंगानुसार बदलत नाहीत. हा जो तो, हा मुलगा आहे, ही मुलगी आहे, म्हणजे हा मुलगा ही मुलगी, म्हणजे मुलगासाठी आपण मुलगा शाळेत जातो, तो शाळेत जातो, मुलगी शाळेत जाते, ती शाळेत जाते, म्हणजे काय होतं इथं लिंगानुसार बदल होतो. काय होतो इथं? लिंगानुसार बदल होतो.
तुम्हाला परीक्षेत विचारलं जातं लिंगानुसार बदलणारं सर्वनाम कोणतं, लिंगानुसार न बदलणारं सर्वनाम कोणतं. लिंगानुसार बदल होतो. लिंगानुसार बदल होतो. आता इथे काय आहे बघा, कोण काय आपण स्वतः. कोण आले, लिंग कोणतंही असो, पुरुष असो स्त्री असो, आपण जाऊया का, मुलंही म्हणू शकतात, मुलीही म्हणू शकतात, स्वतः आपण स्त्री पण म्हणू शकते, पुरुष पण म्हणू शकतो. म्हणजे इथे काय होतं, लिंगानुसार आणि कितीही जण आले, अनेक वचन असेल किंवा काही असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये बदल होत नाही. म्हणजे याच्यामध्ये काहीच बदल होत नाही. लिंग वचन यानुसार बदल होत नाही. हे लक्षात ठेवायचं. कोण काय आपण स्वतः लिंग वचनानुसार बदलत नाही, ते तटस्थ असतात. दोन्ही प्रकारामध्ये लिंगानुसार लिंग बदललं तरी तेच, वचन बदललं तरी तेच. हे लिंगानुसार बदलत नाही, हे लिंगानुसार याच्यामध्ये बदल होतो. आणि याच्यामध्ये ही जी 5 आहेत याच्यामध्ये वचनानुसार बदल होतो. ही जी 5 आहेत ना, याच्यामध्ये या सर्कल मधली काय आहेत, वचनानुसार बदल होतो. वचनानुसार बदल होतो. कारण आपल्याला वर्गीकरणासाठी सर्वनाम येतात आणि मग आपल्याला तिथे लक्षात येत नाही. आता बघा, आपण आता काय शिकलो, मी तू हा, जो तो कोण, काय आपण स्वतः, ही 9 मुख्य. त्याच्यानंतर त्याचे नियम शिकलो कोणते आहेत, याच्यामध्ये कोणाचा लिंगानुसार बदल होतो, कोणाचा बदल होत नाही, कोण लिंगवचनानुसार बदलतो याचाही आपण अभ्यास केला. आता मी मगाशी एक वाक्य बोलले होते की ही मुख्य सर्वनामं 9 आहेत, त्याच्यापासून वेगवेगळी सर्वनामं कशी बनतात ते पण आपण लगेच बघणार आहोत.
व्हिडिओ पॉज करून ते वहीमध्ये लिहून घ्यायचं. असं चित्रमय रित्या जर आपण आपला चार्ट तयार केला तर आपल्या लक्षात पटकन राहतं वर्णनात्मक लिहिण्यापेक्षा. बघूयात आता मी तू. आता बघा याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हे जे आहे याच्यापासून काय होणार, हा, ही, हे, ह्या. जो पासून काय होणार, जो, जी, जे, ज्या. बघा अशी सर्वनामं वेगवेगळी तयार होतात. आता कोण पासून काय तयार होतं बरं, कोण, कोणास, कोणी, कोणाला, अशी सर्वनामं तयार होतात. आता हे असे प्रकार झाले. बघा आता किती सर्वनामं झाली, याच्यापेक्षाही खूप आहेत. त्याला, तिला, तुला, मला, ही सगळ्या प्रकारची सर्वनामं आहेत, परंतु ही याच्यापासून तयार झालेली आहेत. हे प्राथमिक आपण याच्यामध्ये शिकलेलो आहोत. आता या सर्वनामांचे प्रकार आपण शिकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला सर्वनामाचा प्रकार कसा ओळखायचा याच्या ट्रिक्स मी काही शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण सर्वनामाचे प्रकार फळ्यावर लिहिलेले आहेत. सर्वनामाचे प्रकार आहेत 6, एकूण सर्वनाम 9 आणि सर्वनामाचे प्रकार किती, 6. ह्या दोन आकड्यांमध्ये गोंधळ करू नका. आता सर्वनामाचे प्रकार आहेत, पहिला पुरुषवाचक, दुसरा दर्शक सर्वनाम, तिसरा संबंधी सर्वनाम, चौथा प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवा अनिश्चित सर्वनाम आणि सहावा आत्मवाचक सर्वनाम. हे 6 प्रकार आहेत. आता त्यातला जो पुरुषवाचक आहे, पुरुष म्हणजे पुरुष नव्हे तर जो व्यक्त होतो ती व्यक्ती, मग तो स्त्री पण असू शकतो, पुरुष पण असू शकतो. मग आता प्रथम पुरुष वाक्यातच आहे, प्रथम म्हणजे स्वतः आपण, आपण पहिल्यांदा महत्वाची, असं लक्षात घ्या की माझ्याविषयी, आपल्या स्वतःविषयी जी सर्वनामं वापरली जातात ती काय आहेत, स्वतःविषयी मी वापरतो, मी स्वतः जाऊन आलो, आम्ही आपल्यासाठीच वापरलं जातं. आणि आपण खेळूया का, हे आपल्या स्वतःसाठी, म्हणजे हे अनेक वचनामध्ये वापरलं जातं, हे एक वचनामध्ये वापरलं जातं. मग एक वचनी अनेक वचनी जी आपल्यासाठी वापरली जातात ती सगळी प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. द्वितीय म्हणजे दुसऱ्या समोरचा, द्वितीय म्हणजे काय, समोरच्या विषयी. तुम्ही कुठे गेला होता, तू जेवतोस का, म्हणजे समोरच्यासाठी आपण बोलतो, दुसऱ्यासाठी, दुसऱ्यासाठी बोलतो. ते आहे तू, तुम्ही, आपण आणि स्वतः. तुम्ही म्हणाल की स्वतः हा शब्द स्वतःसाठी वापरतात, दुसऱ्यासाठी कसा वापरतात, त्याची उदाहरणं आपण बघणार आहोत कशी ओळखायची ती. तृतीय, तो, ती, ते, म्हणजे आपण दोघ जण गप्पा मारतोय. तो मुलगा ना खूप हुशार आहे, तो शाळेत रोज जातो, ती खोडकर आहे, असं आपण तिसऱ्याच विषयी बोलत असतो. दोघांचं संभाषण चालू असतं आणि तिसऱ्या विषयी बोलत असतो, त्यावेळेस जी जी सर्वनामं वापरली जातात ती सगळी तृतीयवाचक सर्वनामं आहेत. आता दर्शक सर्वनामं म्हणजे दाखवण्यासाठी वापरले जातात. हा टेबल म्हणजे दाखवण्यासाठी. तुम्ही तर म्हणाले मगाशी की नामाच्या अगोदर सर्वनाम वापर होत नाही, ते दाखवण्यासाठी, ते दर्शक विशेषण असतं. पण हा दाखवण्यासाठी, हा, ही, हे, ह्या, ह्या सगळ्या ह्या, त्याच्यानंतर तो, तो बघा आज आला, तो बघा आज आला, हा हसतो बघा किती, म्हणजे दाखवण्यासाठी आपण वापरलं जातं. हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या. त्या चालल्या बघा लवकर, त्या मुली चालल्या म्हटलं की त्या विशेषणात जाईल, त्या चालल्या बघा, त्या हुशार आहेत सगळ्या, म्हणजे दाखवण्यासाठी वापरलं जातं ते दर्शक सर्वनाम. आता संबंधी म्हणजे कोणाच्या तरी संबंधी आपण बोललो जातो. आता इथं मी दोन लिहिले दर्शक सर्वनामाविषयी, की दर्शक दाखवण्यासाठी वापरला जाणारा जर शब्द असेल, त्याच्या पुढे जर नाम आलं असेल आणि त्याच्या पुढे विशेषण आलं असेल तर ते दर्शक विशेषण होतं. बघा हे वाक्य, हा मुलगा हुशार आहे, दर्शक नाम आणि मग विशेषण, आणि म्हणून हा इथे काय आहे, विशेषण.
विशेषण. कलर दुसरा वापरू, लाल दिसत नाही. आता इथे काय आलंय? हा दर्शक, विशेषण, नाम, दर्शक, विशेषण, नाम, दर्शक, विशेषण, नाम. त्यावेळेस हे होतं सर्वनाम. म्हणजे नामाच्या अगोदर वापरायचं नाही. नामाच्या अगोदर जर वापरलं तर ते सर्वनाम होत नाही, ते विशेषणाचं काम करतं. हे पुन्हा पुन्हा लक्षात ठेवा. आता संबंधी सर्वनाम, जो अभ्यास करतो तो पास होतो. कोणाच्या तरी संबंधी वापरलेलं आहे जो, जी, जे, ज्या. आणि इथं बघा गंमत, जो मुलगा अभ्यास करतो तो पास होतो, जो मुलगा, आणि जो हा शब्द नामाच्या आधी आलाय तो तिथं विशेषणाचं काम करणार आहे, लक्षात ठेवा. जो अभ्यास करतो, आता अभ्यास सुद्धा हे नामच आहे, जो अभ्यास करतो, परंतु ही कोणाच्या तरी संबंधी वापरलेली आहे, ती संबंधी सर्वनाम आहेत. प्रश्नार्थक सर्वनाम, कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी, शेवटी प्रश्नचिन्ह असेल की ते प्रश्नार्थक. कोणी आणला चेंडू, चेंडू कोणी आणला, काय पिशवीत काय आणलं, कोणाला पाहिजे. आपण जेव्हा प्रश्न विचारतो शेवटी प्रश्नचिन्ह असतं, त्यावेळेस त्याला म्हणायचं प्रश्नार्थक सर्वनाम. आणि अनिश्चित सर्वनाम, कोणी आणलं मला माहित नाही, कोण ही गर्दी, का ही गर्दी, शेवटी प्रश्नचिन्ह आले का नाही. समजा मी विचारलं तुझं नाव काय किंवा त्याचं नाव काय, त्याचं नाव काय आहे मला माहित नाही. पहिल्या वाक्यात तुझं नाव काय आहे, काय इथं प्रश्नार्थक सर्वनाम आहे, आणि त्याचं नाव काय आहे मला माहित नाही या वाक्यामध्ये मात्र ते अनिश्चित सर्वनाम आहे. ह्या फरक लक्षात घ्यायचा, प्रश्नचिन्हावरून लक्षात घ्यायचं. आणि पुढं आत्मवाचक म्हणजे स्वतःसाठी वापरली जाणारी सर्वनाम. आता याच्यामध्ये स्वतः हा शब्द काय आहे बघा, स्वतः काय काय आहे, स्वतः, स्वतः आत्मवाचक पण आहे, स्वतः द्वितीयवाचक पण आहे, स्वतः तृतीयवाचक पण आहे आणि स्वतः प्रथम वाचक पण आहे. तसाच आपण पण आहे, आपण तिथे पण आहे, इथं पण आहे, इथे पण आहे आणि इथे पण आहे. अशा पद्धतीने हे स्वतः. आता त्याची वाक्य आपण बघणार आहोत कशी ओळखायची, की आपण हा शब्द आपण प्रथम वाचक पण सांगतो, द्वितीय वाचक पण सांगतो, त्याच्यानंतर आत्मवाचक पण सांगतो, आणि मग वाक्यात तो कसा आला, कसा ओळखायचा, याच्यासाठीची वाक्य काही आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. की काही दर्शक सर्वनाम कशी ओळखायची, काही विशेषण कशी ओळखायची ते पण बघणार आहोत.
मग असे आपण सर्वनामाचे आताच आपण सर्वनामाचे प्रकार पाहिले. त्यात आपण हा प्रथम पुरुषवाचक होता, द्वितीय पुरुषवाचक होता, तृतीय पुरुषवाचक होता, आत्मवाचक होता. मग आता हे नेमकं ओळखायचं कसं वाक्यात आल्यानंतर, तर त्या गोष्टी आपण इथे बघणार आहोत. बघा, आपण सगळे खेळू, आपण सगळे खेळू हे आपल्यासाठी वापरलेलं आहे आणि म्हणून इथं हे प्रथम पुरुषवाचक, प्रथम पुरुष वाचक. तुम्ही म्हणाल मग हे द्वितीय पुरुषवाचक का नाही, तृतीय पुरुषवाचक का नाही? कारण आपल्यासाठी वापरले. मग ते आत्मवाचक का नाही? आत्मवाचक सर्वनाम हे नेहमी कर्त्यानंतर 2 नंबरला येतं. ही ट्रिक्स लक्षात ठेवायची. आणि हे इथं कर्ता म्हणून काम करतंय, आपण सगळे खेळू, आणि म्हणून हे प्रथम पुरुषवाचक. आपण आलात बरं झालं, हे दुसऱ्यासाठी वापरलेलं आहे. आपली भाषा आहे बोली भाषा. आपण आलात बरं झालं, आपण आल्यामुळे मला छान छान वाटलं. मग आपण आलात बरे झाले हे दुसऱ्या विषयी वापरले म्हणून द्वितीय पुरुषवाचक. आम्हाला यायला सांगितले आणि आपणच आले नाहीत, म्हणजे आपण दुसऱ्याला सांगत असतो तिसऱ्याची तक्रार, आम्हाला तिथे यायला सांगितलं आणि आपणच आले नाहीत, म्हणजे हे काय आहे? तृतीय पुरुषवाचक. आता इथे बघा, मी स्वतः जाऊन आलो तिथं, मी स्वतः पाहून आलो. आता इथे दोन सर्वनामं आली आहेत. हे मी प्रथम पुरुषवाचक आहे आणि कर्त्यानंतर आलंय हे आत्मवाचक आहे. हे काय आहे? आत्मवाचक. इथं मी लिहिले सूत्र, जर कर्त्यानंतर जर आलं स्वतः आपण, तर ते आत्मवाचक समजायचं. तुम्ही स्वतः विचार करून पहा, तुम्ही हे समोरच्या विषयी बोलले त्यामुळे हे काय आहे? द्वितीय पुरुषवाचक. हे काय आहे? द्वितीय पुरुषवाचक. आणि कर्त्यानंतर आले म्हणून हे आत्मवाचक. त्यांना स्वतःलाच नव्हते माहित, त्यांना स्वतःलाच माहित नव्हतं काय करायचं ते. आपण असं बोलतो, मग त्यांना स्वतःलाच माहित नव्हतं, त्यांना हे तिसऱ्याच व्यक्तीविषयी बोलले म्हणून हे आहे तृतीय. आणि स्वतःला कर्त्यानंतर आले म्हणून हे आहे आत्मवाचक. म्हणून हे काय आहे? आत्मवाचक. आणि खिल्लारे निज बाळासह बागडती. निज म्हणजे काय? स्वतः. निज हा नेहमीच आत्मवाचक येतो. नेहमीच काय येतो? आत्मवाचक.
अशा पद्धतीनं ही जी स्वतः आणि आपण ही सर्वनाम आहे, प्रथम स्वतःसाठी वापरलेलं प्रथम पुरुषवाचक, दुसऱ्यासाठी द्वितीय पुरुषवाचक, तिसऱ्यासाठी वापरलं तृतीय पुरुषवाचक. आणि जेव्हा ते 2 नंबरला इन करत्यानंतर तेव्हा काय असणार आहे ते आत्मवाचक. अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं. आता कधी कधी दर्शक सर्वनाम कसं ओळखायचं ते पण पाहणार आहोत आणि काही उदाहरणं पाहणार आहोत. व्हिडिओ जरी मोठा झाला असला तरी सुद्धा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, कारण सर्वनाम हा घटक अतिशय सुंदर पद्धतीने आपण इथं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. लगेचच आपण उदाहरणं पाहणार आहोत. आता आपण काही इथं उदाहरणं बघणार आहोत. इथं वरती लिहिलंय सर्वनामाचा प्रकार कोणता ते ओळखा. अगोदर आपल्याला सर्वनाम ओळखता आलं पाहिजे आणि मग सर्वनामाचा प्रकार. तो बघा समुद्र, तो बघा समुद्र, आणि इथं नामाच्या अगोदर आलेलं नाही, तो समुद्र आहे असं म्हटलं असतं तर ते विशेषणाचं काम केलं असतं, परंतु इथे नामाच्या अगोदर आलेलं नाही, हे तो दाखवण्याचं काम केलेलं आहे दर्शक सर्वनाम. तो आज शाळेत येणार नाही, तो तिसऱ्याच विषयी बोलले, तो आज शाळेत येणार नाही, हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. कागद कोणी फाडला, शेवटी प्रश्नचिन्ह विचार प्रश्नचिन्ह आहे म्हणून हे प्रश्नार्थक सर्वनाम. कोणी काय आणले माहित नाही, हे कोणी काय आणलं, हे आता कोणी आणि काय हे जे शब्द आहेत ही सर्वनाम आहेत, पण ती काहीच निश्चित माहिती देत नाही आपल्याला, म्हणून ती दोन्ही पण आहेत अनिश्चित सर्वनामे, सामान्य सर्वनाम. त्याला अनिश्चितला दुसरं नाव काय आहे? सामान्य सर्वनाम, अनिश्चित. त्याच्यानंतर हा माणूस जरा विचित्र आहे, माणूस जरा विचित्र आहे असं म्हटलं असतं तरी चाललं असतं, पण नामाच्या अगोदर येणारं जे सर्वनाम असतं ते दर्शक नव्हे तर ते विशेषणाचं काम करतं. हे दर्शक विशेषण आहे, विशेषण आहे, त्यामुळे त्याला सर्वनामात मोजायचं नाही. हे काय आणलं पिशवीत, हे काय आणलं पिशवीत दाखवतोय तो, आणि त्याच्या अगोदर त्याच्या पुढे नाम नाही, त्यामुळे हे दर्शक आहे, प्रश्नचिन्ह आहे, हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. त्याला कोणी मारलं, त्याला, त्याला तिसऱ्यालाच, म्हणजे हे तृतीय पुरुषवाचक. प्रश्नचिन्ह आहे, कोणी हे प्रश्नार्थक सर्वनाम. तू आज इकडे, तू आज इकडे, समोरच्याला म्हटले, दुसऱ्याला म्हटले, समोरच्याला, आणि म्हणून हे द्वितीय पुरुषवाचक.
मग आता परीक्षेमध्ये खालील वाक्यामध्ये किती सर्वनाम आलेली आहेत? जे चकाकते ते सोने नसते, जे चकाकते ते सोने नसते, जे हे संबंधी सर्वनाम आहे. मग अशा पद्धतीनं आपल्याला वाक्यामधलं सर्वनाम ओळखा, सर्वनामाचा प्रकार ओळखा, त्याच्यानंतर वाक्यामध्ये किती सर्वनामे आलेली आहेत, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. आता तुम्हाला सर्वनामाविषयी कोणतीही शंका असणार नाही अशी मला खात्री पटते. तुम्हाला जरी पुन्हा एखादी गोष्ट समजली नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायचा आहे. आणि नामाच्या अगोदर जे येतं ते सर्वनाम नसतं हे लक्षात ठेवा. जे चकाकते ते सोने नसते. आता जे इथं संबंधी सर्वनाम आहे, पण जे मूल मग इथे ते विशेषणाचं काम करत आहे. या गोष्टी फक्त प्रामुख्याने लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा, व्हिडिओ शेअर देखील करा. आणि यशोदीप प्रकाशनाच्या पुस्तकामध्ये या संबंधी डिटेल माहिती दिलेली आहे, त्याचा देखील अभ्यास करा. आणि सरावासाठी खूप सारे प्रश्न दिलेले आहे. पुस्तक खाली दिलेल्या क्रमांकावर जरूर मागवा. धन्यवाद.